अमृतसरी मलाई Lassi तयार करताना सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काय असेल बरं, तर हे असं मस्त मलाईदार घरच्या घरी दही बनवण्याची एक सोपी आणि खास ट्रिक पाहणार आहोत. आणि याच दह्यापासून इतकी मस्त फेसाळलेली ही Lassi, पिता पिता खाता येणारी ही अशी मस्त मलाई ही Lassi तर बघा ना, अगदी लस्सीच्या स्टॉलवर जशी Lassi मिळते की नाही, अगदी आपली तशीच Lassi बनवून तयार झालेली आहे. खरं तर Lassi बनवण्याची कृती ही अतिशय सोपी आहे, म्हणजे लहान मुलं सुद्धा अगदी सहजपणे तयार करू शकतील. पण आज आपण यामध्ये अशी काही ट्रिक वापरणार आहोत की ज्यामुळे आपल्याला अगदी कमीत कमी साखरेचा वापर करता येईल, तरी सुद्धा आपली Lassi मस्त अशी गोडसर तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी अर्धा लिटर फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे चांगलं गरम करून त्यानंतर हे कोमट करून घेतलेलं आहे. तर कोमट म्हणजे किती कोमट असावं, तर आपण यामध्ये 10 सेकंद बोट बुडवलं तर गरम लागायला नको, इतकं कोमट असायला हवं. आता यामध्ये आपल्याला फक्त पाव चमचा इतकं हे आधी तयार केलेलं दही घ्यायचं आहे, म्हणजे याला विरजण असं म्हणतात. अर्धा लिटर दुधासाठी पाव चमचा दही हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता या दह्यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि हे दही चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. असं का बरं करायचं, कारण जर तुमचं लागणारं दही तुम्हाला अगदी एकसंध आणि छान असं खरवसासारखं वडी पडलेलं हवं असेल तर मात्र तुम्हाला ही स्टेप करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आणि या दुधासोबत एकसंध करून घ्यायचं. मी अर्धा लिटर दुधासाठी फक्त पाव चमचा इतकंच दह्याचं विरजण घेतलं होतं. हे असं का बरं केलं असेल, कारण कमीत कमी विरजण वापरल्यामुळे तयार होणारं दही सुद्धा अगदी कमीत कमी आंबट तयार होतं. खूप जास्त विरजण लावलं तर दही सुद्धा पटकन आंबट होतं. आता हे तयार केलेलं विरजण थोडीशी साय ही अशी बाजूला घ्यायची आणि मग त्यानंतर या दुधामध्ये असं ओतून घ्यायचं आहे. आज आपण अमृतसरी मलाई Lassi तयार करतोय, त्याकरता ही साय आपल्याला अत्यावश्यक आहे आणि साईचं दही या पद्धतीनेच लावतात, म्हणून हे असं कडेने साय बाजूला करून विरजण घातलं आणि थोडंसं दूध हलक्या हाताने हलवून घेतलं, पण साय मोडू दिली नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला 4 ते 5 तासासाठी हे पातेलं असंच एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे, जिथून हे आपण सारखं सारखं पातेलं हलवणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे सारखं सारखं झाकण उघडून दही लागलं का, दही लागलं का हे सुद्धा पाहायचं नाही, नाहीतर दही व्यवस्थित लागलं जात नाही. आता हे पातेलं असंच आपण ठेवून देणार आहोत.
साधारण 4 ते 5 तासामध्ये दही लागल्यानंतर मग मी हे पातेलं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण जर आपण असं दही लागल्यानंतर पातेलं फ्रीजमध्ये ठेवलं नाही तर मात्र दही आंबट होऊ शकतो. आता अमृतसरी मलाई लस्सीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं बरं, तर ते म्हणजे ही अशी दह्यावर आलेली मलाई. आणि ही मलाई आपल्याला एका भांड्यामध्ये काढून ठेवायची आहे. आपण जरा सुद्धा साय मोडू न देता हे दही लावून घेतलं होतं, त्यामुळे अगदी मस्त मलाईदार असं हे आपलं दही लागलेलं आहे. त्यामुळे ही मलाई सर्वप्रथम अशी काढून घेतली की मग आपल्याला त्यानंतर ही मलाई पुन्हा Lassi जेव्हा ग्लासामध्ये आपण ओततो त्यानंतर वरच्या बाजूला ही मलाई आपल्याला घालता येते. त्यामुळे ही सगळी मलाई अशी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही Lassi बनवायची आहे. बघा, हे दही सुद्धा अगदी मस्त मलाईदार दाटसर अगदी खरवसासारखं वड्या पडावं इतकं छान असं बनवून तयार झालेलं आहे. आता या गोडसर दह्यापासून आपण Lassi तयार करणार आहोत. त्याकरता एखादं मोठं आणि खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि तुम्ही किती Lassi बनवणार आहात त्या अंदाजाने तुम्हाला यामध्ये दही घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 2 ग्लास इतकं Lassi बनवणार आहे. त्याकरता पुरेसं दही आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे. साधारण 3 पळ्या इतकं मी हे दही काढून घेतलेलं आहे. आता हे दही आपलं फारसं आंबट नाहीये, अगदी कमीत कमी आंबट असल्यामुळे आपण यामध्ये फक्त 2 ग्लास Lassi बनवणार आहोत. त्याकरता 2 चमचे पिठी साखर यामध्ये घालणार आहोत. जर समजा तुमचं दही जास्तीचं आंबट असेल तर मात्र तुम्हाला साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. आणि अमृतसरी Lassi तर खूप गोड असते, पण आज आपण अगदी कमीत कमी साखरेचा वापर करून ही Lassi तयार करणार आहोत, तरी सुद्धा आपली Lassi गोडसर तयार होईल, कारण आपलं दहीच मुळात खूप गोड आहे. कारण आपण विरजण सुद्धा अगदी कमीत कमी लावलं होतं, त्यामुळे आपलं तयार होणारं दही सुद्धा गोड तयार झालं आहे. आता हे चांगलं असं विस्करने किंवा रवीने फेटून घ्यायचं आहे. यामध्ये मी काही बर्फाचे खडे घालते. बर्फाचे खडे घातल्यामुळे ही Lassi मस्त अशी थंडगार तर तयार होईलच, पण यामध्ये थोडंसं घट्टसरपणा जो आहे तो सुद्धा बॅलन्स होईल, कारण इथे बरीचशी घट्ट ही Lassi आहे, पण अमृतसरी Lassi इतकी घट्ट नसते. आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर घालणे ऑप्शनल आहे, पण अमृतसरी लस्सीमध्ये वेलची पावडर ही आवर्जून घातलीच जाते. आता हे चांगलं असं पुन्हा फेसून घ्यायचं आहे. मला इथे Lassi ना थोडीशी घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. आणि जर इथे महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचं दही गोड नसेल आणि आंबट असेल तर मात्र पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर केलात ना तरीही चालेल.
आणि हे चांगलं असं फेसाळतं होईपर्यंत मस्त असं रवीने घुसळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याला एकदम जशी ठेल्यावर मिळते की नाही अगदी तशी झाग येते किंवा हा असा फेसाळ भाग येतो आणि अशी Lassi प्यायला खूपच छान लागते. त्यामुळे हे चांगलं मिनिटभर असं फेटून घ्यायचं आहे. पण हे मिश्रण मात्र अजिबात मिक्सरमध्ये फिरवू नका, नाहीतर असं टेक्स्चर लस्सीला येणार नाही. आता आपण लगेच Lassi सर्व करून घेऊया. त्याकरता इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. अमृतसरी लस्सीची एक खासियत तुम्हाला माहिती आहे का? ते काचेच्या ग्लासात नाही तर स्टीलच्या ग्लासामध्ये Lassi सर्व करतात. यापूर्वी तुम्ही कधी अमृतसरी मलाई Lassi प्यायले आहेत का? किंवा तुम्हाला Lassi आवडते का? जर Lassi आवडत असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा. आता आपण यावर जी सुरुवातीला साय बाजूला काढून ठेवली होती ती साय यावर घालून घ्यायची. म्हणजे अगदी ठेल्यावर किंवा अमृतसरी Lassi मिळते अगदी तशीच्या तशी घरच्या घरी ही आपली Lassi बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या आणि मुळात म्हणजे मस्त असं मलाईदार दही घरच्या घरी कसं जमवायचं याची ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशी ही दाटसर मलाईदार पिता पिता खाता येणारी ही Lassi तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. त्याचबरोबर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या 3 दिवशी दुपारी 2 वाजता मी असे छान छान व्हिडिओ अपलोड करते. त्यावेळेस मला भेटायला आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.